मी अंतिम आठवड्या प्रस्तावावर बोलण्यासाठी इथं उभा आहे. अध्यक्ष महोदय, आपण कुठल्याही आमदाराला जर विचारलं की तुम्ही कुठल्या प्रकारच्या बातम्या वाचतात, अनेक लोक म्हणतील की आम्ही राजकारणाबद्दल जास्त वाचतो, आमची कुठली बातमी लागली का हे आम्ही बघतो. पण तुम्ही सामान्य कुटुंबातल्या लोकांना जर विचारलं की तुम्ही कशा बातम्या वाचतात, एक तर राजकारण इतक्या खालच्या लेवलला गेलं त्यामुळे ते राजकीय बातम्या तर वाचणार नाहीत, पण ते कुठल्या वाचतात, कुठं कुठं क्राईम वाढला आहे का, दैनंदिन जीवनामध्ये त्यांना कुठं कुठं प्रभाव येऊ शकतो, त्यांना अडचणी येऊ शकतात, अशा प्रकारच्या त्या बातम्या अध्यक्ष महोदय ते वाचतात. अध्यक्ष महोदय, सामान्य कुटुंबातली जी मुलं असतात, कुणी बसली जातं, कुणी शाळेत जातं, कुणी कॉलेजला जातं, एखादी मुलगी जी कॉलेजमध्ये जात असताना तिच्या आईला कुठंतरी भीती वाटते की आपली मुलगी सुखरूप असेल का, एखादा युवा युवक जो आहे कॉलेजमध्ये गेल्यानंतर त्याला चुकीच्या सवय लागतील का, अशा प्रकारची भीती ही सामान्य कुटुंबातल्या लोकांना अध्यक्ष महोदय असते. खरं तर आपण जर विचारलं असं का, तर जेव्हा केव्हा ते पेपर वाचण्यासाठी उघडतात तेव्हा त्यांना अशा प्रकारच्या बातम्या ऐकायला मिळतात. पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस अकोला बलात्कार प्रकरण, चौदा वर्षीय मुलींवर मुलीवर बलात्कार झाला. व मुंबईत हत्या प्रकरण, एकोणीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये एका प्रियकरेली प्रेयसीला मारलं. तसंच टॅक्सीमध्ये बलात्कार, अठरा सप्टेंबर दोन हजार तेवीस चौदा वर्षीय मुलींवर तिथं बलात्कार झाला. तसंच लोकलमध्ये तरुणीवर बलात्कार अठरा जून दोन हजार तेवीस, त्याच्यामध्ये कॉलेजमध्ये ड्रग्सचा सुळसुळाट, तर त्याच्याचबरोबर समृद्धी महामार्गावर महिलेवर बलात्कार. तर ह्या सगळ्या ज्या प्रकारच्या बातम्या आहेत, हेरंब कुलकर्णी सामाजिक कार्यकर्ते यांच्यावर हल्ला, त्याच्याबरोबर अध्यक्ष महोदय ह्या ज्या काही बातम्या आहेत त्या बातम्या ऐकल्यानंतर सामान्य कुटुंबातल्या लोकांना कुठं ना कुठेतरी भीती वाटणार, कारण शेवटी त्यांची मुलं कॉलेजमध्ये स्कूलमध्ये कुठेतरी जात असतील, त्यांची पत्नी, त्यांची बहीण, मुलगी. तर या अनुषंगाने मला असं वाटतं की कुठलंही सरकार असलं तरी आपल्याला कायदा व सुव्यवस्थेवर काम करणे हे अतिशय महत्त्वाचं आहे. अध्यक्ष महोदय, एन सी आर बी जो केंद्राचा रिपोर्ट आहे तो जर आपण वाचला त्याच्यामध्ये आपला महाराष्ट्र कायदा व सुव्यवस्थेच्या बाबतीत अतिशय मागे गेलेला आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं. अध्यक्ष महोदय, देशामध्ये अठ्ठावीस हजार सहाशे दहा खून गेल्या वर्षी झाले, त्यातले महाराष्ट्रामध्ये तेवीसशे साठ खून झाले. अध्यक्ष महोदय, दिवसाला सात खून, आणि महाराष्ट्र हा युपी आणि बिहार नंतर तिसऱ्या नंबरला आहे. अध्यक्ष महोदय, महिलांवरच्या हल्ल्याच्या बाबतीत महाराष्ट्र <clears throat> हा दुसऱ्या नंबरला आहे. अध्यक्ष महोदय <clears throat> महोदय लैंगिक अत्याचाराच्या बाबतीत महिलांच्या बद्दल महाराष्ट्र दुसऱ्या नंबरला आहे. किडनॅपिंग महाराष्ट्र तिसऱ्या नंबरला आहे. स्टॉकिंग म्हणजे मुलींना कुठेतरी त्रास देणं महाराष्ट्र या देशामध्ये एक नंबरला आहे. अध्यक्ष महोदय, रेपमध्ये महाराष्ट्र आज जर बघितला तर तिसऱ्या नंबरला आहे. एकोणतीसशे अकरा रेप या महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय झालेले आहेत. तसंच अध्यक्ष महोदय, ह्युमन ट्रॅफिकिंग म्हणजे माणसाचा खरेदी विक्रीचा व्यवहार महाराष्ट्र हा दुसऱ्या नंबरला आहे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आपण जर बघितलं दंगलीच्या बाबतीत महाराष्ट्र एक नंबरला आहे.
अध्यक्ष महोदय, चोरीच्या बाबतीत महाराष्ट्र एक नंबरला आहे. आणि मी चोरी म्हणजे सामान्य लोकांची जी चोरी होती ती म्हणतो, आमदाराच्या चोरी आणि पार्टीच्या चोरीबद्दल अध्यक्ष महोदय मी इथं कुठेही म्हणत नाही. त्याच्याचबरोबर दरोड्याच्या बाबतीत अध्यक्ष महोदय आपण एक नंबरला आहे. म्हणजे विकासाच्या बाबतीत महाराष्ट्र कुठेही दिसत नाही, पण या चोरीच्या बाबतीत नाहीतर अन्यायाच्या बाबतीत महाराष्ट्र या देशामध्ये एक नंबरला जाताना अध्यक्ष महोदय आपल्याला दिसतं. अतिशय भीतीदायक ही परिस्थिती आहे आणि ही परिस्थिती कुठेतरी बदलण्यासाठी सगळ्यांनीच प्रयत्न केले पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपल्याला कुठेही अडचण नसते, आपल्याबरोबर सिक्युरिटी असते, आपल्या दोन गाड्या असतात, कुटुंबातले जे कुणी असते त्यांच्यासाठी वेगळी गाडी असते, ड्रायव्हर असतं. पण जेव्हा सामान्य कुटुंबातली लोक जेव्हा प्रवास करतात त्यांना कुठं ना कुठेतरी भीती वाटते आणि आपल्या या महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती असेल तर ती बदलण्यासाठी सगळ्यांनीच कुठे ना कुठेतरी प्रयत्न केले पाहिजे. अध्यक्ष महोदय, महिला अत्याचारच्या बाबतीत आपण जर बघितलं तर मुंबईमध्ये विनयभंग आणि छेडछाडीच्या घटना बाराशे चोपन्न गेल्या वर्षी झाल्या. अध्यक्ष महोदय, बलात्काराच्या घटना पाचशे पन्नास, पुण्यामध्ये विनयभंग आणि छेडछाडीचे गुन्हे तीनशे चौसष्ट, बलात्काराच्या घटना एकशे चोवीस, नागपूरमध्ये अध्यक्ष महोदय जिथं आपण आहोत तीनशे चार विनयभंग आणि बलात्कार एकशे पासष्ट अध्यक्ष महोदय. त्यामुळे कुठं ना कुठेतरी शक्ती कायदा आपल्या या राज्यामध्ये येण्यासाठी आपल्याला प्रयत्न केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, या हाऊसली आणि वरच्या हाऊसली दोघांनी मिळून हा कायदा केंद्र सरकारला मान्यतेसाठी पाठवलं. अध्यक्ष महोदय, तिथे गेल्यानंतर केंद्र सरकार काय म्हणते, अरे तुम्ही शक्ती नाव का दिलं, शक्ती नाव देण्याच्या वेळी नंबर द्यायला पाहिजे होता. अध्यक्ष महोदय, दुसरा काय त्यांनी सांगितलं तर आपण सायबर क्राईम मध्ये कुठेतरी काम करतोय, त्याच्यामध्ये शक्ती कायद्यामध्ये सायबर क्राईम हा मुद्दा आपण घेतला. केंद्र म्हणतंय अरे सायबर क्राईमचा वेगळा लॉ आहे, वेगळा ऍक्ट आहे, मग तुम्ही ह्याच्यामध्ये तो कशाला इन्क्लूड केला? अध्यक्ष महोदय, त्याच्याच बरोबर ह्याच्यामध्ये आपण असं दिलंय एका महिन्यात कारवाई झाली पाहिजे. केंद्र सरकार म्हणते एका महिन्यात कारवाई कशी होणार? साहेब, आपण म्हणतोय की महिलांवर जर अन्याय झाला तर एका महिन्यात तिथं क्राईम सापडला पण पाहिजे, क्रिमिनल सापडला पण पण आणि त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आपण म्हणतो जलद गल्ली ते गतीने हे कुठेतरी सुटला पाहिजे विषय, पण केंद्र म्हणते हे होऊच शकत नाही. या तीन फालतू कारणांमुळे अध्यक्ष महोदय आपला शक्ती कायदा हा कुठेतरी रखडलेला आहे. अध्यक्ष महोदय, हा कायदा लवकरात लवकर व्हावा यासाठी ट्रिपल इंजिन जे सरकार आहे त्यांनी केंद्रामध्ये पाठपुरावा करण्याची जरूरत आहे. खऱ्या अर्थी महिलांना सुखरूप या महाराष्ट्रामध्ये कसं वाटेल यासाठी प्रयत्न झाले पाहिजे. अध्यक्ष महोदय, महिला पोलिसांचं प्रमाण आपण जर बघितलं तर त्याच्यामध्ये राज्यात एकूण पोलीस संख्या एक लाख सत्तर हजार आहे आणि त्यातील महिलांची जी संख्या आहे ती तीस हजार आहे. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं केंद्रा केंद्राने जे आपल्याला सांगितलं तेहतीस टक्के ते असावं, त्यामुळे महिलांमध्ये सुद्धा पोलीस भरतीमध्ये महिलांना प्राधान्य देण्याची जरूरत आहे. महिला पोलीस अधिकाऱ्यांचं प्रमाण हे सात पॉईंट सात टक्के हे कुठेतरी वाढलं पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि त्याच्याच बरोबर वुमन पोलीस स्टेशन आपल्या महाराष्ट्रामध्ये एक सुद्धा नाही. पुरोगामी महाराष्ट्र त्याच्यामध्ये महिलांसाठी पोलीस स्टेशन नाही. अध्यक्ष महोदय, तमिळनाडूमध्ये दोनशे दोन आहेत, मध्य प्रदेशमध्ये बावन्न आहे, उत्तर प्रदेशमध्ये सत्याहत्तर आहे, तर पश्चिम बंगालमध्ये अठ्ठेचाळीस, राजस्थानमध्ये एक्केचाळीस, बिहारमध्ये चाळीस आहेत, कर्नाटकात छत्तीस आहेत, गुजरातमध्ये एकोणचाळीस आहे. तर ह्याच्यामध्ये सुद्धा कुठं ना कुठेतरी नवीन पॉलिसी कशी होईल हे अध्यक्ष महोदय आपल्याला बघावं लागेल. त्याच्याचबरोबर केंद्र सरकार म्हणतंय की आपण सायबर स्पेस ही आजची पिढी मोठ्या प्रमाणात वापरते, स्पाय सायबर स्पेसचा वापर वाढला म्हणजे सायबर क्राईम वाढणार, त्यामुळे याच्यावर नक्कीच कारवाई झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, देवेंद्र फडणवीस साहेब काही दिवसांपूर्वी बोलत असताना काय बोलले तर मुंबईमध्ये सत्तर टक्क्यांनी वाढ हे सायबर क्राईममध्ये झाली. त्यामुळे याच्यामध्ये सुद्धा या सरकारने आणि कुठल्याही सरकारने लक्ष देण्याची अध्यक्ष महोदय जरूरत आहे. अध्यक्ष महोदय, मी इथं कुठेही म्हणत नाही याला पोलीस जबाबदार आहे, ह्याला कुठं ना कुठं तरी आपण पोलीस भरती केली पाहिजे, कारण पोलीस प्रशासनावर खूप मोठ्या प्रमाणात लोड आहे. अध्यक्ष महोदय, आज जर आपण बघितलं तर पोलीस मोठ्या प्रमाणात व्ही I P लोकांना दिले, काही आमदारांना दीडशे दीडशे कोटी रुपयाचा खर्च फक्त आमदार सुखरूप ठेवण्यासाठी केला जातो आणि मग हा लोड या पोलिसांवर आल्यामुळे कुठेतरी येत्या काळामध्ये ते सुद्धा लोकसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वी जे काही तिथं अठ्ठावीस टक्के पद रिक्त आहेत, शंभर टक्के पोलिसांची भरती ही पुढच्या एका महिन्यामध्ये यावी आणि ते सुद्धा आचारसंहिता येण्याच्या आधी येणं फार महत्वाचं आहे. अध्यक्ष महोदय, ही अध्यक्ष महोदय बोलू द्या, काल सुद्धा बोलून दिलं नाही. अध्यक्ष महोदय, पाच मिनिटात विषय संपवतो. अध्यक्ष महोदय, आपण कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती काय येते, कारण का समाजामध्ये जर फ्रस्ट्रेशन वाढत असेल तर अध्यक्ष महोदय फ्रस्ट्रेशन वाढण्याचं एक प्रमुख कारण काय, ते बेरोजगारी हा एक मुद्दा अतिशय महत्वाचा आहे.
लवकर लवकर लवकर.
अध्यक्ष महोदय, आपण इथं जे काम करतो, नाही तर साध्या भाषेत बोलायचं झालं, एका नेत्याच्या भाषेत बोलायचं झालं तर इथं जे दिवे आपण लावतो ते दिवे लावल्यानंतर चांगलं काम केल्यानंतर गरिबाच्या घरी दिवे लागणार आहेत. अध्यक्ष महोदय, आपण जर कामाच्या बद्दल बोललो नाही तर इन्व्हेस्टमेंट हे राज्यामध्ये जे येते, अध्यक्ष महोदय याच्यामध्ये उत्तर प्रदेशमध्ये त्रेचाळीस हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट आली एका वर्षामध्ये, ते सुद्धा बँकेने, आणि आरबीआयचा रिपोर्ट आहे. त्यानंतर गुजरातमध्ये सदोतीस हजार, त्यानंतर ओडिसामध्ये अकरा हजार आणि महाराष्ट्रामध्ये किती तर आठ हजार कोटी. अध्यक्ष महोदय, याच्यावर जर आपण काम करणार नसेल तर मग बेरोजगार युवा उद्या जाऊन फ्रस्ट्रेट होऊन जर चुकीच्या मार्गाने गेलं तर त्याला जबाबदार सरकार असणार आहे. अध्यक्ष महोदय, आजच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर आपण आपल्या राज्यावर कमी आणि दुसऱ्या राज्यावर विकास तिथं व्हावा यासाठी जास्त प्रयत्न करतोय. अध्यक्ष महोदय, आम्ही जेव्हा युवा संघर्ष यात्रेमध्ये चालत होतो तिथं एका वडापाव तळणाऱ्या एका व्यक्तीला आम्ही भेटलो. अध्यक्ष महोदय, पन्नास वय त्याचं, त्याला विचारलं तू काय करतो, तो म्हणतो माझा हा व्यवसाय. तुझा मुलगा काय करतो, तो इंजिनियर झाला. आता काय करतो, दोन वर्ष त्यांनी प्रयत्न केले पण आता तो मला वडापाव बनवण्यासाठी मदत करतो. अध्यक्ष महोदय, हा चौथी पास पालक तो जर त्याच्या मुलाला कष्टातून दोन तीन लाख खर्च करून जर तिथं शिकवत असेल, इंजिनियर बनवत असेल आणि तेवढा खर्च करून सुद्धा जर चौथी पास झालेल्या एका व्यक्तीसारखंच त्याला काम कर-, करावं लागत असेल तर अध्यक्ष महोदय या रोजगाराच्या बाबतीत नक्कीच आपल्याला लक्ष देण्याची अध्यक्ष महोदय जरूरत आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही जेव्हा मुद्दा याच्यामध्ये स्पर्धा परीक्षेचा मांडला प्रायव्हेटमध्ये नोकरी मिळत नसेल तर स्पर्धा परीक्षेसाठी प्रयत्न केला जातो, तेव्हा सरकार म्हणते आजची पिढी सिरियस नाही. अध्यक्ष महोदय, एक व्यक्ती मला भेटला, त्यांनी मला सांगितलं की जे सरकार हजार रुपये जे आमच्याकडनं घेते एक पेपर देण्यासाठी, ते हजार करत करत मी पंधरा हजार रुपये खर्च केला. माझ्या आईने स्वतःचं शेवटचा दागिना म्हणजे मंगळसूत्र विकलं आणि त्यानंतर मला आता हजार रुपये दिलेले आहेत. अध्यक्ष महोदय, जर हा मुलगा उद्या तलाठी होऊ शकला नाही, अधिकारी होऊ शकला नाही, का पेपर फुटतायत, मग हा मुलगा काय करणार? आपल्या आईने एवढं प्रयत्न करून मंगळसूत्र विकून सुद्धा मला जर शिकवत असेल, मला काहीच करता येत नाही, तर हा दुसऱ्या कुठल्या तरी मार्गाला जाऊ शकतं. त्यामुळे कृपा करून या सरकारला आम्ही विनंती करतो, अनेक वेळा केली, ते हजार रुपये जे तुम्ही सामान्य कुटुंबातल्या लोकांकडून वसूल करताय ते कुठेतरी माघार घ्या आणि जे काय प्रलंबित भरती ही या राज्या सरकारमध्ये आहे ती कुठे ना कुठेतरी पुढे कन्क्लूड करतो.
कन्क्लूड करा, कन्क्लूड करा.
पेपर फुटीच्या बाबतीत कायदा व्हावा यासाठी आम्ही मुद्दा मांडला, मुख्यमंत्री साहेबांना भेटलो. आता त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं, तीन महिन्यामध्ये एक शिष्टमंडळाचा अभ्यास समिती त्यांनी बनवली.
अकरा लोक
अध्यक्ष महोदय, दोन राज्यामध्ये ऑलरेडी पेपर फुटीचा कायदा आहे, तो इथं लागू करायला काय हरकत आहे?
हा संपले. अकराच्या वर बारावा करणार नाही, मलाही जायचं.
याच्यामध्ये कुठं ना कुठेतरी पुढाकार घेणं अतिशय महत्वाचं आहे.
ठीक आहे, हे सगळे इकडे दोन आणि इकडे बाकी
अध्यक्ष महोदय, तसंच शिक्षक भरतीचं साठ हजार भरती बाकी आहे.
नाही. गावित गावित मॅडम नाही, त्यामुळे एक कमी होईल.
इथं मंत्री महोदय धडधडीत खोटं बोलतात, ऑक्टोबर महिन्यापर्यंत आम्ही सगळी भरती पूर्ण करू असं सांगतात.
गावित मॅडम गेले त्यामुळे एक कमी.
अध्यक्ष महोदय, भरती प्रक्रिया सुरू पण नाही झाली, तिथं रोस्टर सुद्धा झालेलं नाही. अध्यक्ष महोदय, जर इथं मंत्री खोटं बोलत असतील त्या मंत्र्यांना आम्ही विनंती करतो, जर गुणवत्ता या शाळेची आपल्याला ठेवायची असेल, जिथं गरिबाची पोरं शिकतात, शिक्षक भरती आणि प्राध्यापक भरती अध्यक्ष महत्व होणं महत्वाचं आहे. अध्यक्ष महोदय, शेवटचा एक मुद्दा कन्क्लूड करतो कन्क्लूड करतो.
कन्क्लूड करा आता, कन्क्लूड करा.
आम्ही जेव्हा युवा संघर्ष यात्रा काढली तेव्हा कॉन्ट्रॅक्ट भरतीचा जी आर मागे घ्या सांगितलं, त्यांनी तो जी आर मागे घेतला, युवांचं प्रेशर होतं. पण अध्यक्ष महोदय, मागच्या दरवाजाने अजून कॉन्ट्रॅक्ट भरती चालू आहे. बावनकुळे साहेबांनी सरकारचं तिथं अभिनंदन केलं, जेव्हा जे शिक्षक रिटायर झाले त्यांना इथं विदर्भामध्ये तिथं त्यांना शिक्षक भरतीच्या माध्यमातून टेम्पररीवर घेतलं गेलं. अध्यक्ष महोदय, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट भरतीवर मागून चालू ठेवणार असाल तर हे कितपत योग्य आहे? अध्यक्ष महोदय, जाता जाता फक्त एकच सांगतो. अध्यक्ष महोदय, आपण क्राईम बद्दल जेव्हा बोलतो तेव्हा कुणी कोणाचा मर्डर केला, चोरी केला ह्याच्याबद्दल बोलतो. अध्यक्ष महोदय, आरोग्य विभागामध्ये आज आपल्या राज्यामध्ये परिस्थिती बघितली तर दिवसाला चाळीस लहान बालकं आज मरतायत. ह्याला जबाबदार कोण अध्यक्ष महोदय? ह्याला सरकार जबाबदार नाही का? अध्यक्ष महोदय, ह्याला मंत्री जबाबदार नाही का? अध्यक्ष महोदय, नागपूरची आरोग्याची परिस्थिती आज बघितली तर औषधं नाहीत, प्रेग्नेंट महिलांना द्यायला औषधं नाही, लहान पोरांना द्यायला औषधं नाही. जर ही औषधं नाही मिळाली तर ह्याला जबाबदार कोण? कोणाचा गरीबाचा मृत्यू झाला तर अध्यक्ष महोदय दुसऱ्या दिवशी काम करण्यासाठी बाहेर पडावं लागतं. श्रीमंताचा एक व्यक्ती आजारी पडला तरी दहा दहा दिवस सुट्टी आपण काढतो. अध्यक्ष महोदय, मग ह्याच्यावर कोण बोलायला तयार नाही. अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये जर एखाद्या गरीब माणसाचा मृत्यू झाला तर त्याला सरकार जबाबदार असावं, ते सुद्धा एक क्राईम आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळे आरोग्य व्यवस्था आपल्या या राज्यामध्ये अतिशय चुकीच्या पद्धतीची आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेतरी आपल्याला लक्ष घालण्याची जरूरत आहे. आणि जाता जाता अध्यक्ष महोदय मी एवढंच सांगतो की काल पण आम्हाला बोलायचं होतं, बोलून दिलं नाही. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर गेल्या नऊ दिवसामध्ये कोणाचा प्रश्न सुटलाय? शेतकऱ्याचा सुटला नाही, विद्यार्थ्यांचा सुटला नाही, स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्या मुलाचा तिथं सुटलेला नाही. अध्यक्ष महोदय, बेरोजगारीचा मुद्द्यावर चर्चा अजिबात झाली नाही, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका ह्याच्यावर चर्चा नाही. अध्यक्ष महोदय, मग चर्चा कशावर झाली? कशावर मार्ग निघालाय? कशावर एखादी योजना सरकारने आणली? एखादा पॉलिसी निर्णय झालाय का? त्याच्यावर योग्य अशी चर्चा झाली आहे का? अध्यक्ष महोदय, विदर्भ नाही, मराठवाडा नाही, पश्चिम महाराष्ट्र नाही, कुठल्याच महाराष्ट्रातल्या भागावर एखादा पॉलिसी निर्णय या अधिवेशनामध्ये झालेला नाही. मग अध्यक्ष महोदय, इथं आपण काय टाइमपास करण्यासाठी येतो का? अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने कुठेतरी पॉलिसीवर चर्चा झाली पाहिजे, काहीतरी निर्णय या सरकारने घेतला पाहिजे. आणि बोलत असताना जेव्हा मंत्री संपला विषय, मंत्री बोलत असताना कुठेतरी खोटं न बोलता मुद्द्यावर बोलण्याची जरूरत आहे.
कन्क्लूड करा.
अध्यक्ष महोदय, हे असंच चाललं तर एक असंवैधानिक शब्द इथं आम्हाला वापरावा लागेल की निर्लज्जपणा या अधिवेशनामध्ये जो आपण करत आहोत सगळेच मिळून, हा कुठेतरी थांबला पाहिजे. आणि हा जर नाही थांबला, जसं मंत्री महोदय तिथं म्हणाले, मुख्यमंत्री म्हणाले do or die, ह्याच्यामध्ये आपण काहीच जर डू करणार नसेल तर काहीच करणार नसेल तर गरीबच मरणार आहे, श्रीमंताला काही होणार नाही. त्यामुळे कृपा करून आपल्या माध्यमातून सरकारला सांगतो, या विविध विषयावर कुठेतरी बोललं गेलं पाहिजे. वेळ नसल्यामुळे अनेक मुद्दे मांडायचे होते पण ते मांडता आले नाही. उद्या तुम्ही शेवटचा दिवस आहे तेव्हा संधी द्याल अशी अपेक्षा करतो. आणि या जो काही विरोधी पक्षाने अंतिम आठवडा प्रस्ताव आलाय त्याला पाठिंबा देत कुठेतरी मोठा बदल येत्या काळामध्ये या सर्व व्यवस्थेमध्ये होईल अशी अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.